मुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांना विनंती आहे, टाळ्यांच्या कडकडाटमध्ये या ठिकाणी स्वागत करायचंय.
ये देश ये मेरा वतन, ये मेरा घर मेरा चमन।
भारत माता की, भारत माता की.
ये देश ये मेरा वतन, ये मेरा घर मेरा चमन। सबका विकास चाहता और चाहता हूँ बस अमन। वो एक अकेला चल पड़ा, मैं उसकी ही कतार हूँ।
नामदार, या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावं. आमदार बाबुरावजी पाचरणे साहेब, भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे, जुन्नरचे शिल्लेदार आमदार शरददादा सोनवणे,
वादा किया है खुद से अब कूड़ा नहीं फैलाऊंगा, कि भ्रष्टाचार काले धन को जड़ से यूं मिटाऊंगा।
आपले चौकार मारणारे लोकप्रिय खासदार खासदार शिवाजीराव आढळराव पाटील या सर्वांचं एकदा स्वागत.
मैं नए भारत की कल्पना, मैं नए भारत की कल्पना से सहमत विचार।
यानंतर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे दमदार मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं हार घालून या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात येईल. तरी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी हार घालून स्वागत करतील. या विभागाचे खासदार आणि लोकप्रिय उमेदवार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, त्याचबरोबर शिरूर हवेलीचे आमदार आदरणीय बाबुरावजी पाचरणे साहेब, भोसरीचे दमदार आमदार आदरणीय महेशदादा लांडगे, शिवनेरीचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे हे सर्व मंडळी या ठिकाणी त्यांचा हार घालून स्वागत करतील. भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा, भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा, भारत माता की, भारत माता की जय भवानी, जय भवानी. यानंतर या ठिकाणी आपणा सर्वांचं स्वागत शिरूर हवेली लोकसभा विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय आमदार बाबुरावजी पाचरणे साहेब यांना विनंती करतो, आपण आलेल्या सर्व मान्यवर आणि उपस्थितांचं स्वागत करायचंय.
महायुतीचे उमेदवार, आपणा सर्वांचे लोकप्रिय आणि कार्यक्षम खासदार आदरणीय आढळराव दादा पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं भगिनी आणि उपस्थित.